हाय गाईज, आपण ICDSचे जे सिलेबस आहे त्याच्यानुसार जाणार होतो. तर आता जसं ICDSच्या सिलेबसमध्ये म्हटले ते त्यांनी जे ICDSचे कायदे वगैरे आहे ते सिलेबसमध्ये त्यांनी टाकले आहे. ठीक आहे. तर त्याप्रमाणे आजपासून आपण कायदे म्हणजे काल मी काल घेतलं होतं, पण आजपासून आपण डिटेलमध्ये घेणार आहोत. ठीक आहे. तर ICDSचे म्हणजे त्यांच्या साईटवर दिल्याप्रमाणे किती 12 कायदे इथे दाखवत आहेत. तर त्या 12 कायद्यापैकी पहिला कायदा आहे देवदासी प्रथा निर्मूलन अधिनियम महाराष्ट्र 2005 आणि दुसरा आहे हुंडा प्रतिबंधक अधिनियम 1961, तिसरा आहे ज्युवेनाईल जस्टिस सुधारणा कायदा 2006, चौथा आहे Mumbai Prevention of Begging Act 1959 आणि पाचवा आहे अनाथ आश्रम आणि इतर धर्मदाय गृहे अधिनियम 1960. ठीक आहे. म्हणजे 5 आणि आणखी उरलेले जे कायदे आहेत, पण आजपासून आपण सुरुवात करणार आहोत. तर आज आपण पहिला कायदा घेऊ. त्याच्यामध्ये आहे तो देवदासी प्रथा निर्मूलन अधिनियम महाराष्ट्र 2005 हा कायदा आज आपण घेणार आहोत. ठीक आहे. तर ह्याच्यामध्ये ओव्हरऑल जर आपण बघितलं, आता आपल्याला म्हणजे आता ही सरळ सेवा आहे तर त्याच्यामुळे याच्यामध्ये एकदम डिटेलमध्ये तर नाही विचारणार, पण ॲटलिस्ट आपण ओव्हरलुक केलं तर आपल्याला तेवढे जास्त समजणार आणि आपण कुठल्याही क्वेश्चनचा आन्सर करू शकणार. त्याच्यामुळे हा कायदा मी पूर्ण घेणार. ठीक आहे. तर आता हा पहिला कायदा आहे महाराष्ट्र देवदासी प्रथा अधिनियम 2005. याच्यानुसार ह्याच्यामध्ये एकूण आर्टिकल्स आहेत 22. ठीक आहे. तर हे 22 आर्टिकल आपल्याला घ्यायचे आहेत. तर याच्यापैकी जे सर्वात इम्पॉर्टंट आर्टिकल्स आहेत, म्हणजे काही काही गोष्टी आपल्याला लक्षात ठेवाव्याच लागतात कारण की त्याच्यावर प्रश्न पडू शकतो, तर ते आपण चांगल्याने घेणार आणि बाकी वरवर बघितलं तरी काही हरकत नाही. ठीक आहे. तर आता सुरुवात. तर आपल्याला माहीत आहे की कुठला पण कायदा असू द्या, त्याच्यामध्ये जे पहिलं कलम राहते त्याच्यामध्ये हे दिलेलं राहते की तो कायदा कुठे कुठे लागू होते, म्हणजे आहे ना. तर आता हा जो कायदा आहे महाराष्ट्र देवदासी प्रथा अधिनियम 2005 हा 11 ऑगस्ट 2006 पासून लागू झालेला आहे. आणि हा जो कायदा आहे म्हणजे राष्ट्रपतीची संमती मिळाल्यानंतर महाराष्ट्र शासन राजपत्रामध्ये दिनांक 11 ऑगस्ट 2006 पासून प्रसिद्ध केलेला आहे. ठीक आहे. आता याच्यामध्ये काय आहे, तर याच्यामध्ये दिलेलं आहे की जे आपण देवदासी तर माहितीच असेल सर्वांना, जे मंदिर म्हणजे जे आधी आपण म्हणजे व्हिडिओ यूट्यूबवर वगैरे बघतो की जे हिंदू देवता किंवा मूर्तीपूजा जे देव म्हणजे देवाच्या नावाखाली ज्यांना जे स्त्रिया देवदासी म्हणून अर्पण केल्या जातात ना, तर त्याला आपण देवदासी म्हणतो. ठीक आहे. त्याच्यामध्ये स्त्रियांचं म्हणजे ह्या कायद्यामध्ये जे देवदासी म्हणजे ज्या स्त्रियांना देवदासी म्हणून हे करतात त्या स्त्रियांचे शोषण होण्यापासून त्यांना संरक्षण करण्यासाठी हा कायदा आहे. आणि याच्यामध्ये आता काही काही आर्टिकल्स आहेत, त्याच्यामध्ये सर्व रिकोड केलेलं आहे की या कायद्यामध्ये काय काय आहे. सो सर्वात आधी याच्यामध्ये जो आर्टिकल 1 आहे म्हणजे आर्टिकल फर्स्ट आहे, तर त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे की हा कायदा जो आहे तो म्हणजे याची व्याप्ती म्हणजे ह्याचा प्रारंभ आणि याची व्याप्ती. तर आपण प्रारंभ बघितला होता मगाशीच, आणि याची व्याप्ती कुठे आहे तर याची व्याप्ती आहे संपूर्ण महाराष्ट्र राज्याभर. ठीक आहे. आणि राज्य शासन राजपत्रातील म्हणजे म्हणजे नियत करेल अशा दिनांकात अंमलात येईल हा कायदा. ठीक आहे. आता आर्टिकल 2, आता कुठलाही कायदा असू द्या, मॅक्झिमम 95% कायद्यामध्ये जो आर्टिकल सेकंड राहते तो डेफिनेशनसाठी राहते. आता इथं डेफिनेशनमध्ये जर आपण बघितलं तर क ख ग म्हणजे क मध्ये काहीतरी नियंत्रण मंडळ येते, नंतर मग ख मध्ये समर्पण येते, ग मध्ये देवदासी येते असं लिहिलं आहे. पण आपल्याला क ख ग असं नाही, तर आपण ABCD याप्रमाणे आपण हे लक्षात ठेवायचं. ठीक आहे. आता एमध्ये आर्टिकल 2A म्हणजे आर्टिकल 2A मध्ये, तर एमध्ये काय दिलं आहे त्यांनी नियंत्रण मंडळ, म्हणजे जे समोरचं आर्टिकल राहील ना आर्टिकल 5मध्ये त्यांनी नियंत्रण मंडळ म्हणजे काय होते ते नियंत्रण मंडळ काय म्हणजे काय असणार की जे कंट्रोल करतात, म्हणजे नाही का. आता हे जे अधिनियम आहे किंवा याच्यामध्ये जे अधिकारी असतील, अधिकाऱ्यांचे मिळून एक नियंत्रण मंडळ बनवलेले असेल. ठीक आहे. तर ते येते आर्टिकल 2A मध्ये. नंतर मग आर्टिकल 2B आहे, तर 2B मध्ये समर्पण म्हणजे हा समर्पण शब्द समोर पण दुसऱ्या आर्टिकलमध्ये येते. समर्पण म्हणजे काय, समर्पण म्हणजे समर्पण जो शब्द आहे त्याचा इथं मिनिंग डिकोड केलं आहे. त्याच्यामध्ये काय म्हटलं आहे, समर्पण म्हणजे काय होते की एखादी स्त्री स्वेच्छेने किंवा म्हणजे कोणता पण नाही का म्हणजे दुसऱ्या प्रकारे देवता, मूर्ती, पूजा करायच्या प्रतिमा, देवळे, धार्मिक संस्था यांच्या सेवेसाठी देवदासी किंवा म्हणजे नाही का देवदासी वगैरे म्हणून कोणत्याही नावाने समर्पित केले जाते, तर त्याला म्हणतात ते समर्पण. ठीक आहे. आता आर्टिकल सी, आर्टिकल 2C, 2C मध्ये काय देवदासी. आता देवदासी म्हणजे आपण बघितलं, ठीक आहे, जे म्हणजे जे जोगतीन म्हणून हे होते आणि समर्पित केली जाते जे स्त्री नाही का, समर्पित केलेली जी स्त्री असा म्हणजे त्याला देवदासी आपण म्हणतो. ठीक आहे. ते कशामध्ये दिले देवदासी, कसं लक्षात ठेवायचं देवदासी, हां, तर ते सी मध्ये येते, लक्षात ठेवा 2A 2C मध्ये. ठीक आहे. आता त्याच्यानंतर येते 2D, 2D मध्ये काय येते डिपार्टमेंट लक्षात ठेवा. 2D म्हणजे डिपार्टमेंट लक्षात ठेवा. डिपार्टमेंटमध्ये काय अधिकारी येतात ना, ते देवदासी प्रतिबंधक अधिकारी हे 2D मध्ये येते.
नंतर येते 2E. 2Eमध्ये काय येते? जिल्हा समिती, आणि ते जिल्हा समिती आर्टिकल 8मध्ये आपण बघणार आहोत. 2F, 2Fमध्ये काय येते? शासन. आता हा महाराष्ट्राचा आहे तर महाराष्ट्र शासन येणार याच्यामध्ये. 2G, 2Gमध्ये काय येते? म्हणजे नियमाद्वारे विहित केलेला आहे हा नाही का अधिनियम, ते येते. 2H म्हणजे देऊळ, म्हणजे जिथं आपण पूजा अर्चना वगैरे करतो ना तशी जागा. आणि 2I म्हणजे स्त्री, याचा अर्थ कोणत्याही वयाची स्त्री, जातीय व्यक्ती असा आहे, म्हणजे याची डेफिनेशन दिली आहे. ठीक आहे. आता आपण बघितलं की आर्टिकल 2मध्ये डेफिनेशन्स आहेत. ठीक आहे. त्याच्यामध्ये ए पासून तर आयपर्यंत आपण हे सगळं बघितलं. आता ते समोर डिकोड होत जातील. ठीक आहे. जसे जसं हा कायदा समोर समोर जाईल तसं तसं ते सगळं डिकोड होत जाणार. आता आर्टिकल 3 आपण काय बघत आहे? देवदासी प्रथा निर्मूलन अधिनियम महाराष्ट्र 2005चा. त्याच्यामध्ये आर्टिकल 3, आर्टिकल 3 काय म्हणते? देवदासी म्हणून समर्पण करणे बेकायदेशीर असणे. ठीक आहे. म्हणजे हे चांगलं आहेच नाही ना, म्हणजे हे बेकायदेशीर आहे. ठीक आहे. या म्हणजे हा अधिनियम अंमलात येण्यापूर्वी किंवा यानंतर त्याविरुद्ध कोणतीही रूढी रिवाज कायदा असला तरी कोणत्याही स्त्री देवदासी म्हणून समर्पण करण्यास मनाई आहे. म्हणजे देवदासी म्हणून समर्पण करण्यास कोणत्या पण स्त्रीला मनाई केली आहे या कायद्यानुसार, ते बेकायदेशीर असणार म्हणते. ठीक आहे. आणि याचे जे पण परिणाम असतील, म्हणजे आधी असं झालं असेल तर ते परिणाम शून्य घोषित करण्यात येईल या कायद्यानुसार. ठीक आहे. आता एक सेकंड, म्हणजे या प्रथेचा प्रसार करत आहे कोणी किंवा याद्वारे यास देखील म्हणजे प्रसार करणे, ह्या सगळ्या गोष्टींना या कायद्यानुसार म्हणजे ह्या जो आर्टिकल 3 आहे त्याच्यानुसार नाही का बेकायदेशीर घोषित करण्यात येईल. ठीक आहे. आता आर्टिकल 4, आर्टिकल 4मध्ये काय आहे? तर आर्टिकल 4मध्ये आहे देवदासीचा विवाह, म्हणजे जी देवदासी आहे ना तिचा विवाह करण्यात येईल, तो विधिग्राह्य धरला जाईल. म्हणजे त्यांना नाही का देवदासीसोबत विवाह केला आहे म्हणून एखाद्या देवदासीसोबत विवाह झाला आहे तर तो म्हणजे आपण ग्राह्य नाही धरला जाईल असं नाही होणार, तो विधिग्राह्य असणार नाही. म्हणजे ती देवदासी आहे म्हणूनच आपण त्यांना काय म्हणते म्हणजे असं नाही, म्हणजे विधिग्राह्य असणार नाही असं नाही हे करू शकत. ठीक आहे. आणि त्या सपोज आता एखाद्या देवदासीबरोबर कोणाचा विवाह झाला आहे तर त्यांना जर कोणते अपत्य जन्मास आले तर ते अनोरस असणार नाही. ठीक आहे. आता आहे आर्टिकल 5. आर्टिकल 5मध्ये आहे नियंत्रण मंडळ. नियंत्रण मंडळ कोण? राज्य शासन ठरवेल. ठीक आहे. आता त्याच्यामध्ये कोण कोण असते नियंत्रण मंडळामध्ये? हे जे ह्याच्यामध्ये नियंत्रण मंडळ असते म्हणजे त्याच्यामध्ये अधिकारी असतील ना, त्याच्यामध्ये कोण कोण असते? तर याच्यामध्ये असते कोणत्या कोणत्या सदस्यांनी बनलेलं असते आपलं म्हणजे नियंत्रण मंडळ आहे ते. तर त्याच्यामध्ये असते जे मुंबईचं उच्च न्यायालय आहे ना त्याच्याशी जे विचार विमर्श करतात आणि जिल्हा न्यायाधीशाच्या दर्जापेक्षा कमी नसलेला जो न्यायाधीश आहे किंवा न्यायाधीश होता म्हणजे रिटायर्डवाला पण चालते अशी व्यक्ती, ठीक आहे, त्याला आपण अध्यक्ष म्हणून ठेवू शकतो. आणि दुसरं काय आहे तर अध्यक्षास सहाय्य करण्यासाठी सचोटी क्षमता प्रतिष्ठा असलेल्या महिलांच्या शोषणासंबंधीच्या समस्या सोडवण्यासाठी, म्हणजे महिलांच्या ज्या समस्या आहे त्याचे सोडवण्याकरता जे नाही का ज्यांना अनुभव वगैरे असणार अशा 2 व्यक्तीची निवड करण्यात येते, ठीक आहे. आणि त्यापैकी किमान एक व्यक्ती ही राज्य महिला आयोगाशी विचारविनिमय करून नामनिर्देशित केलेली महिला असेल. म्हणजे एक व्यक्ती काय म्हणते राज्य महिला आयोगाशी थोडे हे करून तिची निवड केली जाते, ठीक आहे. आता शासनाने महिला व बालविकास आयुक्त यांना पण नाही का पदसिद्ध सदस्य सचिव असं म्हटलं जाते त्याच्यामध्ये. आणि नियंत्रण मंडळाचे जे हे सदस्य आहेत, आता हे नियंत्रण मंडळ आपण तयार केलं, म्हणजे अध्यक्ष असतात आणि सदस्य असतात, तर त्याच्यामध्ये त्यांचा कार्यकाळ किती असतो म्हणजे पदावधी किती असतो, 5 वर्षाचा असतो. आता त्यांचा कार्यकाळ किती, 5 वर्षाचा. त्याच्यानंतर आहे आता मी जे जे फक्त इम्पॉर्टंट आहे ते तुम्हाला विचारू शकते, फक्त तेवढंच सांगणार, त्याच्या व्यतिरिक्त नाही, कारण की हे खूप मोठं असते ना, तेवढं लक्षात ठेवणं आणि नंतर मग हे करणं. आपला फक्त पेपर सॉल्व करायचा आहे. समोर ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न म्हणजे ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न असल्यामुळे एवढा प्रॉब्लेम नाही होणार, ठीक आहे. आता आर्टिकल 6, आर्टिकल 6मध्ये यांनी काय म्हटलेलं आहे, नियंत्रण मंडळाचे अधिकार व कार्य. आता आपण वरता आर्टिकल 5मध्ये जे आहे ते आपण नियंत्रण मंडळ तयार केले होते, ठीक आहे. आणि ते जे नियंत्रण मंडळ आपण तयार केलं त्याचे अधिकार आणि कार्य आणि कर्तव्य काय असतील, काय असायला पाहिजे, तर ते खालीलप्रमाणे आहे की कोणत्या पण व्यक्तीस नाही का म्हणजे जे ह्याच्यामध्ये आहेत ह्या अधिनियमानुसार नाही का, एक सेकंड, त्याला आपण समन्स पाठवू शकतो किंवा हजर राहण्यामध्ये भाग पाठवू शकतो, म्हणजे त्याला हजर राहणं कंपल्सरी असते, ठीक आहे. नंतर कोणताही दस्तावेज शोधून काढण्यास किंवा सादर करण्यास आपण सांगू शकतो. शपथपत्रावर साक्षी पुरावा स्वीकारण्यास आपण हे करू शकतो, सांगू शकतो, ठीक आहे. आणि नंतर साक्षीदाराची किंवा दस्तावेजची तपासणी आपण हे करू शकतो, म्हणजे तपासणी करू शकतो, ठीक आहे. हे सगळं आपण करू शकतो कशामध्ये, तर हा आर्टिकल 6मध्ये. आर्टिकल 6मध्ये काय म्हटलं मी तुम्हाला, नियंत्रण मंडळाचे अधिकार, कार्य आणि कर्तव्य, त्यांना हे सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आता आहे आर्टिकल 7. आर्टिकल 7मध्ये काय आहे, ती नामनिर्देशित सदस्य म्हणून अपात्र ठरवणे आणि अशा सदस्याला काढून टाकणे, ठीक आहे. आता जे म्हणजे आपण बघितलो की आपण 5नुसार नाही का, नाही 5नुसार नाही, हां, म्हणजे आपण जे नामनिर्देशित केलेले अशासकीय सदस्य होते ना, त्यांना आपण कसं अपात्र करू शकतो, म्हणजे ते कसे अपात्र होतात ते खाली या आर्टिकल 7मध्ये दिलेले आहे. तर ते कसे अपात्र होऊ शकतात, हे सगळं पॉलिटीसारखंच आहे, म्हणजे तुमचं पॉलिटीचा अभ्यास झाला असेल तर जवळपास तुम्हाला हे करण्यात काही म्हणजे हार्ड नाही जाणार. ठीक आहे. आता जसं नैतिक अधपतनाचा अंतर्भाव असणाऱ्या एखादा अपराध, म्हणजे जर फौजदारी गुन्हा एखादा केला असेल, त्याच्यामध्ये दोषी ठरवला असेल तर तो अपात्र ठरू शकतो. किंवा मग ते नाही का विकल मनाचा असेल असं म्हणजे न्यायालयाने घोषित केलं असेल तर आपण त्याला अपात्र ठरवू शकतो. ठीक आहे. नंतर मग आहे काय म्हणते त्याला, हां, अमुक्त नादार असेल तेव्हा पण आपण त्याला अपात्र ठरवू शकतो. आणि सदस्य म्हणून काम करण्यास नकार देत असेल किंवा सदस्य म्हणून काम करण्यास असमर्थ झाला असेल. आणि नंतर मग परत आहे शासनाच्या मते सदस्य राहण्यास तो अन्यथा अयोग्य असेल, म्हणजे शासनाच्या म्हणजे शासन जर म्हणेल की हा अयोग्य आहे तर मग आपण त्याला अपात्र ठरवू शकतो. ठीक आहे. परंतु कोणत्याही व्यक्तीस आपली बाजू मांडण्याची वाजवी संधी दिल्याशिवाय अशा व्यक्तीस पोट कलम 1 नुसार म्हणजे काढून टाकता येणार नाही. म्हणजे जो अपात्र होणार आहे ना किंवा आपण ज्याला म्हणजे ते ज्यांना अपात्र ठरवणार आहेत त्यांना एक संधी दिली जाते म्हणजे स्वतःची बाजू मांडण्यासाठी. ठीक आहे, जरी ते अपात्र ठरणार असतील तरी. आता आर्टिकल 8 काय म्हणते, जिल्हा समिती गठीत करणे. जिल्हा समिती गठीत करणे कशात आहे, आर्टिकल 8 मध्ये आहे. तर राज्य शासनामध्ये नाही का हे आहे की त्यांना योग्य वाटेल अशा जिल्ह्याकरिता किंवा जिल्ह्यांकरिता जिल्हा देवदासी प्रथा नियंत्रण समिती म्हणजे गठीत करता येते त्यांना. ठीक आहे. आता जिल्हा समिती पुढील सदस्याची मिळून बनलेली असते. त्याच्यामध्ये कोण कोण असते, तर जिल्ह्याचा मुख्य न्यायदंड अधिकारी असते जो अध्यक्ष असतो. हां, आणि त्या अध्यक्षाला सहाय्य करायसाठी तेच ज्यांना महिला म्हणजे शोषणासंबंधीच्या याच्यामध्ये जर अनुभव असेल तर अशा व्यक्तीची नाही का हां, म्हणजे अशा 3 व्यक्तीची निवडणूक. ते आपण वरती बघितलं होतं त्या मंडळामध्ये 2 व्यक्ती असतात, तर याच्यामध्ये 3 असते. त्याच्यामध्ये किमान एक व्यक्ती ही राज्य आयोगाशी म्हणजे राज्य महिला आयोगाशी विचार म्हणजे आणि नामनिर्देशित केलेली असते. ठीक आहे. आणि आपल्याला माहिती आहे पदसिद्ध सदस्य सचिव कोण असते, जिल्हा महिला बाल विकास अधिकारी. एक सेकंड. हां, तर आता हा प्रत्येक जिल्हा समिती जी असते ना त्या सदस्यांचा पदावधी किती असते, ते याच्यामध्ये पण ते 5 वर्षच राहणार. ठीक आहे. आता जिल्हा समितीची कोणतीही कृती किंवा कार्यवाही जी असते ते अधिनियमाच्या तरतुदीनुसार असेल तर तिचा पद रिक्त असेल किंवा कोणत्याही सदस्याच्या नामनिर्देशनामध्ये कोणताही दोष असणे याच्या केवळ कारणामुळे ती विधिग्राह्य म्हणजे विधिग्राह्य ठरवता येणार नाही म्हणते. हे एवढं इम्पॉर्टंट नाही आहे म्हणून याच्यात ठीक आहे, एवढं लक्षात ठेवण्यासारखं काही नाही याच्यात. आता आर्टिकल 9, आर्टिकल 9मध्ये काय, जिल्हा समितीचे अधिकार, कार्य व कर्तव्य खालीलप्रमाणे असतील.
जिल्हा समितीचे अधिकार, कार्य आणि कर्तव्य. आता आपण 8मध्ये पाहिले की जिल्हा समिती आपल्याला गठीत करायची आहे. त्याच्यानंतर मग आता त्याचे कार्य, अधिकार आणि कर्तव्य काय असतील ते समन्स पाठवणे, हजर राहण्यास भाग पाडणे आणि कोणताही दस्तावेज शोधून काढण्यासाठी सादर करण्यास फरमावणे, शपथपत्रावर काय म्हणजे त्याला साक्षी पुरावा स्वीकारणे, न्यायालयाकडून किंवा कार्यालयाकडून कोणत्याही सरकारी अभिलेखाची म्हणजे प्रतीची मागणी करणे. ठीक आहे, हे त्याच्या हे आहेत, कर्तव्य आहेत. ओके, आता काही इम्पॉर्टंट नाही. समोर आर्टिकल 10. आर्टिकल 10 काय? देवदासी प्रतिबंधक अधिकारी. राज्य शासन राजपत्रातील अधिसूचनेद्वारे संपूर्ण राज्याकरता किंवा अधिसूचित विनिर्दिष्ट करण्यात येईल अशा त्यांच्या भागाकरता किंवा म्हणजे याच्यासाठी देवदासी प्रतिबंधक अधिकारी म्हणून संबोधण्यात येणारा एक किंवा अनेक अधिकारी नियुक्त करू शकते. कोण करू शकते? तर राज्य शासन करू शकते. ठीक आहे, याच्यामध्ये एवढंच लक्षात ठेवायचं. समोर काही आहे ना इतकं इम्पॉर्टंट. आता आर्टिकल 11. आर्टिकल 11मध्ये काय आहे? अपराध व शास्ती. हां, हे इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, आपल्याला डायरेक्ट असं विचारू शकते की म्हणजे ह्या अधिनियमानुसार कुठल्या आर्टिकलमध्ये शास्तीचा हे आहे, तर आपल्याला मग त्याच्यामुळे हे आर्टिकल लक्षात ठेवावं लागेल. तर आर्टिकल 11, ठीक आहे, ते आहे अपराध आणि शास्तीसाठी. तर देवदासी म्हणून एखाद्या महिलेला जर नाही का अर्पण करण्याचा कोणताही समारंभ, कृती किंवा म्हणजे आपण कुठली पण अशी इनडायरेक्टली काही करत आहोत ज्याच्यामध्ये आपण त्या गोष्टीला प्रोत्साहन देत आहोत, असं जर आपण काही करत असणार तर मुभा म्हणजे तसे करण्यास मुभा देतील ती व्यक्ती अपराध सिद्धीनंतर म्हणजे त्या व्यक्तीला नाही का अपराधी मानण्यात येईल आणि नंतर मग त्याच्यावर दंड बसणार. तर ते किती राहणार? तर ते असू शकते की 3 वर्षापर्यंत असू शकते किंवा मग 2 वर्षापेक्षा कमी नाही, म्हणजे कमीत कमी 2 वर्ष समजा आणि 3 वर्षापर्यंत, म्हणजे 2 ते 3. आणि शिक्षेचा जे म्हणजे आणि मग पैसे किती भरावे लागतात तर ते असू शकते किंवा मग आणि 50,000 रुपयेपर्यंत दंड असू शकते, 10,000पेक्षा कमी नाही, म्हणजे 10,000पासून तर 50,000पर्यंत, म्हणजे 50,000. ठीक आहे. आता त्याच्यानंतर आर्टिकल 12. आर्टिकल 12मध्ये काय आहे? हा एवढा इम्पॉर्टंट आहे. आर्टिकल 14 अपराधाचे, फक्त आर्टिकल 12मध्ये अपराधाची दखल आहे, पण ते इम्पॉर्टंट नाही. आर्टिकल 13. आर्टिकल 13मध्ये काय आहे? दखल घेण्यासाठी मुदत लागू नसणे, हा पण इतका इम्पॉर्टंट नाही आहे. आर्टिकल 14 हां, हे न्यायालयाशी रिलेटेड आहे. म्हणजे या अधिनियमाखालील अपराधाची न्याय चौकशी करणारे प्रत्येक न्यायालय शक्य असेल तितपत ते प्रकरण प्राधान्याने निकालात काढेल. म्हणजे न्यायालय ते प्रकरण जितक्या लवकर होऊ शकते तितक्या लवकर सॉर्ट आउट करेल. आर्टिकल 15, आर्टिकल 15मध्ये काय, पोलिसांना मिळालेल्या माहितीची प्रत जिल्हा समितीकडे अग्रेषित करणे. म्हणजे पोलिसांना जे माहिती मिळते ते आपण जिल्हा समिती देवदासी प्रतिबंधक अधिकाऱ्यांच्या म्हणजे याच्यानुसार नाही का अपराधाच्या कृतीबद्दल गुन्हेगारांना जाब विचारला जाईल आणि त्याच्यावर खटला भरला जाईल आणि त्यांना शिक्षा करण्यात येईल याची खात्री करण्यासाठी अशा प्रकारने आवश्यक ती सर्व अनुवर्ती कारवाई करेल. ठीक आहे. आर्टिकल 16, आर्टिकल 16 आहे न्यायनिर्णयाची प्रत जिल्हा समितीला सादर करणे. हे एवढंच इम्पॉर्टंट आहे फक्त. आर्टिकल 17 पण इतका काही इम्पॉर्टंट नाही आहे. आर्टिकल 18 हा पण इम्पॉर्टंट नाही आहे. हा आर्टिकल 19, आर्टिकल 19 इम्पॉर्टंट आहे. आर्टिकल 19 काय म्हणते की सद्भावनापूर्वक केलेल्या कारवाईला संरक्षण. जर आपण या कायद्यानुसार जर कुठलीही गोष्ट म्हणजे सद्भावनापूर्वक याच्यानुसार करण्यात आलं तर त्याला नाही का दोषी ठरवण्यात नाही येणार. म्हणजे त्या व्यक्ती जो म्हणजे जो कोणी पण आहे, जो कोणी व्यक्ती आहे ज्याने ते सद्भावनापूर्वक कोणती कृती केलेली असेल तर त्या व्यक्तीविरुद्ध कोणताही वाद, खटला किंवा इतर कायदेशीर कारवाई दखल केली जाणार नाही, असं आर्टिकल 19मध्ये आहे. तर हा इम्पॉर्टंट आहे, आपल्याला जसं तसं विचारू शकते. ठीक आहे. आता आहे आर्टिकल 20, हा पण इतका इम्पॉर्टंट नाही. आर्टिकल 21 राजपत्रात, ओके, ही काही इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे. तर आपण आता ओव्हरलुक करू. ठीक आहे, ओके. तर आपण बघितलं होतं, आता फक्त इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट घेऊ. तर हा जो अधिनियम महाराष्ट्र देवदासी प्रथा अधिनियम 2005, ठीक आहे, जो फर्स्ट राहते त्याच्यामध्ये काही नाही, संक्षिप्त नाव आणि व्याप्ती आणि प्रारंभ कधी झाला हे आर्टिकल फर्स्टमध्ये असते. सेकंडमध्ये आपण बघितलं त्याच्यामध्ये सर्व डेफिनेशन्स असतात. ठीक आहे. थर्डमध्ये आपण बघितलं की देवदासी म्हणजे हे जे आहे ते बेकायदेशीर आहे, हे आपण बघितलं. ठीक आहे. फोर्थमध्ये देवदासीचा विवाह म्हणजे आर्टिकल 4मध्ये आपण बघितलं. ठीक आहे. आता याच्यामध्ये ह्या अधिनियमामध्ये सर्वात इम्पॉर्टंट काय आहे तर नियंत्रण मंडळ हे सर्वात इम्पॉर्टंट आहे, ते आहे आर्टिकल 5मध्ये नियंत्रण मंडळ. आणि ह्या नियंत्रण मंडळाचे जे कार्य असतील ते सगळे आता आपण 5मध्ये नियंत्रण मंडळ हे केलं म्हणजे गठीत केलं आणि त्याच्यानंतर मग 6मध्ये आपण त्यांना कामं दिले. ठीक आहे, आर्टिकल 6मध्ये. ठीक आहे. मग 7मध्ये आपण आता त्यांना म्हणजे आता अपात्रता म्हणजे 7मध्ये त्यांची अपात्रता सांगितलेली आर्टिकल 7मध्ये. आर्टिकल 8मध्ये काय, मग आर्टिकल 8मध्ये परत म्हणजे जसं आपण तिथं जे मंडळ हे केलं होतं ना, नियंत्रण मंडळ आर्टिकल 5मध्ये आपण गठीत केलं होतं ना, त्याच प्रकारे 5, 6, 7, ठीक आहे. 5मध्ये गठीत केलं, 6मध्ये आपण त्यांना कार्य दिले आणि 7मध्ये आपण त्यांचा अपात्रतेविषयी बघितलं. तशाच प्रकारे मग 8मध्ये काय लक्षात ठेवणं इझी आहे. 8मध्ये काय परत आपण जिल्हा समिती गठीत केलेली, ठीक आहे. आणि 9मध्ये काय आर्टिकल 9मध्ये त्याचे कार्य आपण हे केलेलं आहे. आणि आर्टिकल 10मध्ये काय देवदासी प्रतिबंधक अधिकारी. ओके, आर्टिकल 11मध्ये आपण बघितलं होतं शास्तीय म्हणजे दंड वगैरे. तर या प्रकारे आपण आज हा अधिनियम बघितला आहे. हा खूप इम्पॉर्टंट आहे, कारण की हे डायरेक्ट मी ॲक्टमधून घेतलेले आहे, बेर ॲक्टमधून. तर ओके, हां, तर हा इम्पॉर्टंट आहे. हा पहिला कायदा होता. हा I think हा थोडा मोठा झाला, पण ठीक आहे. तुम्हाला याच्यामध्ये फक्त जे काही काही मी इम्पॉर्टंट आर्टिकल सांगितले, फक्त कधी झाली सुरू आणि किती आर्टिकल्स आहेत आणि इम्पॉर्टंट म्हणजे दंड कोणत्या आर्टिकल्समध्ये आहे, काय म्हणतात त्याला, व्याख्या कुठे आहे आणि नियंत्रण मंडळ वगैरे, हे आर्टिकल्स फक्त तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. बाकी काही नाही ठेवले खालचे तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, चला मग आज एवढंच. Thank you. उद्या दुसरा कायदा घेऊ आपण.